नक्कीच आम्ही आमदारांना 3 तारखेला न भूतो न भविष्य ऐतिहासिक गिफ्ट देणार आहोत या खोपोलीतून. खोपोलीच्या नगरपालिकेवरती महायुतीचं भगवा आम्ही फडकवणार, हे गिफ्ट आमदारांना या माध्यमातून देऊ आम्ही. आम्ही जशी कर्जत विधानसभा जिंकली, ते आमदारांनी केलेल्या कामावरच्या विकासाच्या जोरावरतीच ती जिंकलेली आहे. तसंच येथील नगरपालिकेचे सर्वच महायुतीचे उमेदवार निवडून येतील. म्हणूनच मी बोललो ना, एक ऐतिहासिक विजय हा खोपोलीचा महायुतीचा असेल, हे तुम्हाला मी या ठिकाणी प्रचारच्या दौऱ्याच्या माध्यमातून सांगत आहे. चे नगराध्यक्षपदाचे उमेदवार हे खूप भक्कम, संयमी, विनम्र आणि लोकांनी त्यांना दिलेली उपमा खोपोलीचा कुलदीपक हा एक विकासाचा विजन घेऊन पुढे जात हे लोकांना विश्वास आहे आणि लोक धनुष्यबाणावरती मोठ्या संख्येने मतदान करून चांगल्यात चांगल्या मताधिक्याने त्यांना निवडून देतील. आणि आजच आम्हाला आत्मविश्वास आहे, आम्ही विजयाचे रेषा पार करून मताधिक्य किती याच्यासाठी घोडदौड करत आहोत. हे 100% विश्वास माझ्यासारख्या शिवसैनिकांच्या मनामध्ये आहे. आणि आज तुम्ही प्रचाराच्या प्रभाग क्रमांक 3मध्ये फिरत असताना लहानांपासून मोठ्यापर्यंत आजी, आजोबा, काका, मावशी हे सगळेच या प्रचाराच्या मध्ये सामील आहेत आणि प्रत्येक घराघरात धनुष्यबाण हा आवाज घुमतोय आणि कुलदीपभाईचा आवाज आणि चेहरा हा दिसतोय. त्याच्यामुळं माझ्या मनात तीळ मात्राची शंका राहिली नाही का आम्ही विजय तर हा संपादन केलेलाच आहे, पण एक चांगला मताधिक्य ना भूतो न भविष्य ऐतिहासिक मताधिक्य या ठिकाणी आम्ही संपादन करू 3 तारखेला आणि खोपोलीच्या नगरपालिकेवरती महायुतीचं भगवा फडकणार, फडकणार म्हणजे फडकणार. हीच गिफ्ट माझ्या आम्ही शिवसैनिकांकडून आमदारांना असणार आहे या ठिकाणी. आणि खोपोलीकर हे विकासालाच मतदान प्राधान्य देतात, हे आमच्या मनामध्ये ठाम विश्वास आहे.
नक्कीच खोपोली नगर परिषद 2025 हे जी आपली निवडणूक लागली आहे, म्हणजे 8 ते 9 वर्षानंतर मला वाटते ही खोपोली नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे. आणि वार्ड क्रमांक 3मध्ये खोपोली जसं आमदार साहेबांच्या विश्वासावरती सर्व शिवसैनिक हे प्रचारसभेमध्ये सगळीकडे फिरत आहेत आणि आपल्या पक्षाचा आणि कार्यकर्ते जे निष्ठेने काम करतात ते आपल्या उमेदवाराच्या पाठीशी नेहमीच उभे राहणार. तसेच वार्ड क्रमांक 3मध्ये आमचेच बंधू अनिल पुंडलिक सानप, तसेच आमच्या भगिनी आहेत प्राचीताई कांबळे यांच्याही प्रचारामध्ये कुलदीपभाई शेंडे यांच्यासोबत खूप म्हणजे मतदारांचा प्रोत्साहन भेटत आहे आणि ऊर्जा भेटत आहे. जे मतदार सुज्ञ सुशिक्षित आहेत हे नक्कीच येत्या निवडणुकीमध्ये परिवर्तन म्हणजे वार्ड क्रमांक 3मध्ये परिवर्तन घडवून देतील आणि धनुष्यबाणाच्या निशाणीवरती बटन दाबून नक्कीच तिन्ही म्हणजे पॅनल आमचा कुलदीपभाई, अनिलभाई आणि प्राचीताई यांचा पॅनल आमच्या वार्डातून निघूनच जातील, निघून म्हणजे विजय होऊन जातील. कारण की लोकांना परिवर्तनाची आता म्हणजे हे गरज आहे आणि खरोखर सुज्ञ जनता ही या निवडणुकीमध्ये नक्कीच ह्या शिवसेनेच्या उमेदवारांच्या पाठीशी उभी राहील आणि नक्कीच विजयाच्या दारामध्ये आम्हाला विजयाची नांदी भेटेन आणि 3 तारखेला आम्हाला एक आनंदाची बातमी भेटेन अशी आम्ही सर्व मतदारांतर्फे आमच्या म्हणजे आमदार साहेबांनी जो विश्वास ठेवला आहे आमच्या उमेदवारांवरती आणि आमदार साहेबांनी जे निधी दिलेले आहेत वार्ड क्रमांक 3मध्ये, ह्या निधीमुळं खूप आमदार साहेबांचा पण आम्हाला एक आभार मानतो, कारण की आमदार साहेब प्रत्येक वार्डामध्ये नाही प्रत्येक गावामध्ये निधी दिला आहे, सगळीकडे निधी दिला आणि त्या निधीच्या आधारावरती आमचे उमेदवार हे 2025च्या खोपोली नगर परिषदेच्या कौन्सिलला बसतील ही मी ग्वाही देतो आणि 100% आमच्या वार्डातून परिवर्तन घडन आणि मतदार हे सुज्ञ आहेत, ते नक्कीच धनुष्यबाणाचं बटन दाबून विजयी करतील. धन्यवाद.